मंगळवेढा तालुक्यातील बालाजीनगर लमाणतांडाच्या विद्यमान उपसरपंच अश्विनी राठोड यांचे पती श्रीकांत पवार यांनी येथील सांस्कृतिक भवनावर दांडगाव्याने व बेकायदेशीर केलेले अतिक्रमण तात्काळ हटविण्यात यावे या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी लमाणतांडा येथील ग्रामस्थांनी गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी 2024 पासून मंगळवेढा येथील पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले असून जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण चालूच राहणार आहे. यावेळी शिवसेनेचे नेते शरद कोळी व प्रहारचे अध्यक्ष समाधान हेंबाडे यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना धरले धारेवर.
आज कशाला अहवाल लागतो हो? किती दिवस लागते तुम्हाला अहवाल घ्यायला? का नाही एवढ्या दिवसात घेतला अहवाल? का नाही घेतला अहवाल? 2 महिने झाला, अहवाल का नाही घेतला तुम्ही? आजच्या आज गुन्हा दाखल करावा लागेल, ती पाडावं लागेल पोकल्यान मशीन नेऊन. अहो, एखाद्या गरीबाचं जर काय झालं ना, घोडा लावताय 12 बैला चौरा नांगर लावताय नेऊन त्याला ताबडतोब त्याचा सत्यानाश करून टाकताय गरीबाचा. आणि श्रीमंतांना तुम्ही अन्याय अत्याचार केल्यावर, मालमत्तेत चोरी केल्यानंतर शासनाच्या मालमत्तेला घोडा लावला, इकलं त्याला तुम्ही नाही कारवाई करणार? तुम्ही नाही कारवाई करणार मोठ्या माणसांवरती? फक्त कारवाई फक्त शासन गरीबावरती चालतंय का? थांबा एक मिनिट, तहसीलदारला घेतो जरा. ठेवा ठेवा फोन तुम्ही. आता तुमचं काय काम तुम्हाला कळलं मला, तुमच्या विरोधात करावं लागतं. त्यांनी पत्र दिलंय. आज 4-5 दिवस झालं, जवळ 101 महिला, 101 माणसं येऊन बसले ते. आणि तुमचा हे मस्तीवान माचखोर अधिकारी, हे बीडीओ इथं ऑफिसमध्ये नाही आणि जहागीरदार म्हणे तिथं सांगतोय की अहवाल आल्यावर बघू बिगो, अख्खा ऑफिसच्या ऑफिस सगळं तुम्ही करून टाकीन एका मिनिटात. तुम्ही ताबडतोब साहेब त्याला सांगा आणि कारवाई करायला लावा, आजच्या आज गुन्हा दाखल करायला लावा. एवढी मस्ती असेल ना, आमचं काम होतं मस्ती उतरवायचं साहेब. आमचं काम आहे माजलेल्या मस्ती उतरवण्याचं. कारण तुम्ही त्या पोराला त्या दिवशी सांगितलं होतं की कारवाई करतो म्हणून शब्द दिला, ती पोरं समाधान झाली होती. पण ते अहवालाच्या नावाखाली साहेब डोळं झाकपणा चाललेला आहे. शासनाच्या मालमत्तेवर नांगर फिरवण्याचं काम चालू आहे. जर आपले अधिकारी जर गप बसत असेल तर तुम्ही लक्ष घालून ताबडतोब साहेब कारवाई केली पाहिजे. नसेल साहेब, आत्ताच्या आत्ता उठून जाऊन नाव रस्ता रोको करणार जामाई चौकात बघा. हाय असं वाटतं आता उठून जाऊन आत्ताच्या आत्ता तुम्ही जर त्याला आता ताबडतोब समज देऊ नाही तर आपल्या ऑफिसचं पत्र काढा, कारवाई करायचं साहेब द्या त्याला आणि सांगा त्याला. वाटलं तर आम्ही थांबतो इथं थोड्या वेळ, तुमच्या निरोपाची वाट बघतो. जर कारवाई नाही झाली तर काय उपयोग नाही. 100% साहेब कागदपत्र आपल्याकडे असताना कशासाठी होत नाही कारवाई? कशाला पाहिजे वेळ आता? कशाला पाहिजे चौकशी?
गेले 5 दिवस झालं आमरण उपोषण सुरू आहे, परंतु मंगळवेढा पंचायत समितीच्या या बीडीओला किंवा मंगळवेढ्याच्या तहसीलदारांना कुणालाही जाग आलेली नाही अजून. शनिवार रविवार सुट्टी आहे, ह्या सुट्टीत त्यांनी मौज मजा करत बीडीओ साहेब ह्या त्या ज्या व्यक्तीनं अतिक्रमण धारक केलेलं आहे त्या व्यक्तीनं या बीडीओला बाहेर पाठवलं, एक टूर दिली आहे आणि टूर देत असताना हा बीडीओ इकडं हा उपोषण करता मरतोय की काय होतोय हे जी काही म्हणजे त्याला ही नाही.
मी प्रहार संघटनेच्या वतीने काल आम्ही पाठिंबा दिलेला आहे, परंतु या पाठिंबा नुसता देऊन आम्ही बसणार नाही. आज आम्ही या आंदोलनात सहभागी झालेलो आहे. आज जर ह्या व्हिडिओने निर्णय काही नाही घेतला तर ह्या आम्ही पंचायत समिती मंगळवेढाला कुलूप लावणार आणि जोपर्यंत सांस्कृतिक भवन हे पाडत नाहीत, ते म्हणजे त्या वरला मजला पाडत नाहीत, तोपर्यंत हे आम्ही या आंदोलनात सहभागी होऊन या अजय राठोडच्या मागं प्रहार संघटना ठामपणे उभं राहणार.